दिग्गजांना पराभवाची धूळ चारणारा मतदारसंघ म्हणून भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. एकोणीसशे बावन्नच्या लोकसभा निवडणुकीपासून भंडारा गोंदिया मतदारसंघ हा अस्तित्वात आला. पारंपरिक काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघावर सातत्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. अनेक बड्या नेत्यांना पराभवाची धूळ चारणाऱ्या या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर श्रीकांत जिचकार आणि praful patel या दिग्गज उमेदवारांचा या मतदारसंघातल्या मतदारांनी पराभव केला होता. त्यामुळे या मतदारसंघाला इतिहास देखील आहे. पण यंदाची परिस्थिती नक्की कशी आहे पाहूयात महासंग्राम लोकसभेचा. भंडारा गोंदिया या मतदारसंघात भाजपानं चार वेळा काँग्रेसला दणका दिलाय. यात एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार चौदा मध्ये हा मतदारसंघ भाजपानं आपल्याकडे खेचून घेतला होता. दोन हजार चौदा मध्ये Nana Patole हे भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. मात्र पटोलेंनी दोन हजार अठरा मध्ये खासदार पदाचा राजीनामा देत भाजपला रामराम ठोकला. त्यानंतर या मतदारसंघात पोटनिवडणूक घेण्यात आली. यात राष्ट्रवादी काँग्रेसचे मधुकर कुकडे निवडून आले. नेमका हा मतदारसंघ कसा आहे ते लक्षात घेऊयात. या मतदारसंघात गोंदिया, तिरोडा, अर्जुनी मोरगाव, भंडारा, साकोली आणि तुमसर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये भंडाऱ्याचे नरेंद्र भोंडेकर हे आमदार आहेत. तुमसरचे राजू कारेमोरे, साकोलीत Nana Patole, अर्जुनी मोरगावला मनोहर चंद्रिकापुरे, तिरोडामध्ये विजय रहांगडाले आणि गोंदियात विनोद अग्रवाल हे विद्यमान आमदार आहेत. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली काय घडलं होतं ते पाहूयात. दोन हजार चौदा मध्ये त्यावेळी भाजपात असलेल्या Nana Patole यांना सहा लाख सहा हजार एकशे एकोणतीस मतं पडून त्यांचा विजय झाला होता. तर राष्ट्रवादीच्या praful patel यांना चार लाख छप्पन्न हजार आठशे पंच्याहत्तर मतं मिळाली आणि बसपाचे संजय नसारे यांना पन्नास हजार नऊशे अठ्ठावन्न मतं. पण यानंतर पटोले यांनी खासदारकीचा राजीनामा दिला. त्यानंतर दोन हजार अठरा मध्ये पोटनिवडणूक झाली, ज्यात भाजपचा पराभव झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मधुकर कुकडे हे विजयी झाले. तर दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने पुन्हा या मतदारसंघावर ताबा मिळवला. भाजपच्या सुनील बाबूराव मेंढे यांचा सहा लाख पन्नास हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी विजय झाला. तर राष्ट्रवादीच्या नाना पंचबुद्धे यांना चार लाख बावन्न हजार आठशे एकोणपन्नास आणि बसपाच्या डॉक्टर विजया नंदुरकर यांना बावन्न हजार सहाशे एकोणसाठ मतं मिळाली. त्यामुळे आता दोन हजार चोवीस ची लोकसभा कशी असणार असा प्रश्न सर्वांना पडलाय. सध्याच्या राजकीय परिस्थितीनुसार राज्यात भाजप आणि शिवसेना शिंदे गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गट यांची महायुती आहे. भाजपनं उमेदवार बदलण्याची पूर्ण तयारी केल्याची सुद्धा चर्चा आहे. यामध्ये माजी राज्यमंत्री डॉक्टर parinay phuke, तिरोड्याचे आमदार विजय रहांगडाले आणि माजी राज्यमंत्री महादेव शिवणकर यांचा मुलगा vijay shivankar, गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले आणि बावणे कुणबी उमेदवार द्यायचा झाला तर vinod bante अशी नावं चर्चेत आहेत. parinay phuke हे इथूनच विधान परिषद सदस्य होते, त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यात त्यांचा जनसंपर्क आहे.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही मेंढे यांच्या विजयात त्यांचा वाटा असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये डॉक्टर फुके यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर असं न झाल्यास vijay shivankar यांचा नंबर लागू शकतो. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून सुद्धा या जागेवर दावा केला जातोय. या मतदारसंघात मी अनेक कामं केली आहेत, प्रतिनिधित्व केलंय, त्यामुळे मला वेगळं काम करण्याची गरजच नाही, असं सूचक विधान praful patel यांनी केलं होतं. याचाच अर्थ praful patel राष्ट्रवादीकडून आपला उमेदवार देऊ इच्छितात, पण सध्या इथं भाजपचे खासदार आहेत. त्यामुळे महायुतीतून भाजप की अजित पवार गट यापैकी नक्की कुणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर महाविकास आघाडीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभेच्या निवडणुकीत काहीही झालं तरी लोकसभेची निवडणूक ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे मिळूनच लढतात. मात्र आता शरद पवार गटाकडे असा ताकदीचा कुणी उमेदवार नाहीये. शिवाय या मतदारसंघात शिवसेनेची सुद्धा फार मोठी ताकद नाही. त्यातही शिवसेनेच्या फुटीनंतर तर पक्षात दोन गट पडलेत. त्यामुळे भंडारा गोंदियामध्ये ठाकरेंचा मोठ्या प्रमाणात प्रभाव पडणार नाही असं काही राजकीय जाणकारांचं मत आहे. अशावेळी काँग्रेसची भूमिका महत्त्वाची असू शकते. विशेष म्हणजे Nana Patole यांची भूमिका ही महाविकास आघाडीसाठी सर्वात महत्त्वाची ठरू शकते. भंडारा गोंदियाचे खासदार राहिलेले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole आणि praful patel यांच्यातून विस्तवही जात नाही. इथे नानांनी एकदा praful patel यांना पराभूतही केलेलं आहे. त्यामुळे यंदा पटेल निवडून येऊ नयेत म्हणून नाना पूर्ण जोर लावणार हे निश्चित आहे. त्यामुळे Nana Patoleंची भूमिका ही या निवडणुकीत महत्त्वाची राहणार आहे. दरम्यान या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.